पुण्यातल्या स्वारगेट बस स्थानकावर लावलेल्या रिकाम्या शिवशाही बसमध्ये एका महिलेवरती लैंगिक अत्याचार झाले. त्यानंतर हे प्रकरण सध्या राज्यभर गाजताना पाहायला मिळतंय. विविध पक्षांकडून आंदोलनं आणि निदर्शनं सुद्धा केली जात आहेत. अशाच पद्धतीचं एक आंदोलन वंचित बहुजन आघाडीतर्फे सुद्धा करण्यात आलंय. माझ्याबरोबर आता अंजली ताई आहेत आणि ताईंनी स्वतः आता या ठिकाणी खरं तर पाहणी संपूर्ण केलेली आहे. ताई, काय सांगाल, तुम्ही स्वतः पाहणी केलीत, घटनेचा आढावा घेतलाय.
मला असं वाटतं की सकाळी 5 वाजता म्हणजे की स्वारगेट बसस्थानकावरती जो भाग खूप गजबजलेला आणि पुण्याच्या केंद्रस्थानी असलेला भाग आहे, अशा ठिकाणी ही घटना घडते आणि तरी सुद्धा आरोपीला अटक करण्यामध्ये प्रचंड दिरंगाई होते. ही महाराष्ट्रासाठी, महाराष्ट्र शासनासाठी, पुणे शहरासाठी आणि एसटी महामंडळासाठी सगळ्यांसाठीच अत्यंत लाजिरवाणी बाब आहे. या मतदारसंघाच्या आमदार आहेत त्या महिला आहेत आणि तसंच ajitpawar पुण्याचे पालकमंत्री आहेत. असं असताना जोपर्यंत नागरिकांच्याकडनं संतप्त प्रतिक्रिया उमटत नाही तोपर्यंत इथलं निर्ढावलेलं प्रशासन आणि सरकार काहीही करत नाही, ही अत्यंत लाजीरवाणी बाब आहे. आणि माझं सरकारला आणि तसंच पोलीस प्रशासनाला आणि एसटी प्रशासनाला आवर्जून म्हणणं आहे की सगळ्या पब्लिक ट्रान्सपोर्टच्या ठिकाणी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेच्या ठिकाणी महिला सुरक्षित असणं ही त्यांची जबाबदारी आहे. अशा घटना ज्या घडतायत त्याच्याबद्दल वंचित बहुजन आघाडी याच्यापुढे आंदोलन अधिक अधिक तीव्र करत जाणार आहे.
ताई, या प्रकरणात आपण बघतोय की राज्य सरकारने काही दिवसांपूर्वी 50% तिकिटाचे दर केले, त्यामुळे महिलांची संख्या वाढली, दर कमी केले पण सुरक्षा मात्र कुठेही वाढवली नाही.
मला असं वाटतं सुरक्षा आणि दर या दोन्ही गोष्टींचा विचार करताना सुरक्षितता महिलांची ही अत्यंत महत्वाची आहे आणि होणाऱ्या अत्याचाराच्या घटनांचा महिलांच्या दिलेल्या कन्सेशनशी संबंध जोडावा असं मला कुठल्याही पद्धतीने त्याच्यामध्ये वाटत नाही. इथल्या लोकांची, सगळ्या समाजाची मानसिकता घेताना अत्याचार घडले की बायकांनी घरातच बसावं अशा प्रतिक्रिया देणारी लोक कमी नसतात. या परिस्थितीमध्ये आपलं राज्य, आपलं शहर आणि सर्व सार्वजनिक ठिकाणं ही महिलांकरता सुरक्षित असलीच पाहिजे. ही केवळ महिलांची नाही तर सर्व समाजाची जबाबदारी आहे आणि सर्व समाजाने आणि विशेषतः ज्या लोकांनी हे शासन निवडून दिलंय त्या लोकांनी याच्याबाबत शासनावरती दबाव आणण्याची अत्यंत गरज आहे.
ताई, तुम्ही स्वतः महिलांबरोबर अनेक वर्ष काम केलेलं आहे. या प्रकरणातली सुद्धा जी पीडित मुलगी आहे तिने अनेक वेळानंतर जेव्हा तिच्या मित्राने तिला रिक्वेस्ट केली की नाही तू जा आणि तक्रार दे, त्यानंतर तिने तक्रार दिली, मात्र लगोलग तिने तक्रार दिली नाही, त्यामुळे कुठेतरी दिरंगाई होते. महिलांना एकंदरीत काय आवाहन कराल?
मला असं वाटतं लगेचचा अर्थ आपण काय घेतो याचा आपण विचार केला पाहिजे. सकाळी 5 वाजता आसपास तिच्याबरोबर कोणीही नसेल तर ती कोणाकडे ताबडतोब एकटी महिला बलात्कार झाल्यानंतर जाऊन तक्रार करणार होती? तिने घरी जाऊन विचार विनिमय केला असेल, कोणाशी तरी बोललं असेल आणि पोलिसांकडे जाऊन बलात्काराची तक्रार करण्यासाठी प्रचंड मानसिक धैर्य लागतं आणि ते मानसिक धैर्य त्या मुलींनी दाखवलं. तिच्या सहकाऱ्यांनी, तिच्या मित्रांनी, तिच्या कुटुंबियांनी तिला त्याच्यामध्ये साथ दिली, हेच खूप वाखाणण्याजोगी गोष्ट आहे. त्यामुळे ती उशिरा का गेली असल्या नाहक फुकटच्या चर्चा व्हाव्यात असं मला वाटत नाही.
नक्कीच आपण बघतोय की ANJALI AMBEDKAR माझ्या बरोबर होत्या, त्यांनी सुद्धा या सगळ्या प्रकरणामध्ये आता कुठेतरी आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. वंचित बहुजन आघाडीकडून पुढे सुद्धा आक्रमक पद्धतीने आंदोलन होईल, त्यामुळे लवकरात लवकर खरं तर या आरोपीला अटक होणं गरजेचं आहे अशी भावना व्यक्त करताना इथले सगळेच कार्यकर्ता आणि स्वतः अंजलीताई सुद्धा पाहायला मिळतात. कॅमेरा पर्सन निलेशसह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.